नमस्कार, मी श्रद्धा मुखेडकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. भाऊबीजेचा सण आज उत्साहाने साजरा होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी भाऊबीजेनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. भाऊबीजेनिमित्त MUMBAI त होणारी प्रवाशांची गर्दी लक्षात घेत बेस्ट आज अतिरिक्त बसेस चालवत आहे. भाऊबीजेच्या दिवशी प्रथेनुसार उत्तराखंडमधल्या यमुनोत्री आणि केदारनाथ धामची कवाडं आज विधिवत बंद करण्यात आली. या निमित्तानं मंदिरावर रोषणाई तसंच मंदिरात फुलांची आरास करण्यात आली होती. या मोसमात सतरा लाख अडुसष्ट हजार सातशे पंच्याण्णव यात्रेकरूंनी केदारनाथचं दर्शन घेतलं. MUMBAI त आज जोगेश्वरी पश्चिमेला कार्यालयाच्या इमारतीत लागलेल्या आगीतून अग्निशमन दलानं सत्तावीस जणांची सुटका केली. त्यापैकी सतरा जणांना धुराचा त्रास झाल्यानं जवळच्या रुग्णालयात दाखल केलं होतं. सध्या नऊ जणांवर उपचार सुरू असून इतर जण घरी गेले. या आगीत इमारतीच्या चार मजल्यांवरच्या कार्यालयातलं सामान जळून खराब झालं. भारत निर्मित आकाश क्षेपणास्त्र खरेदी करण्यासाठी सहा ते सात देश प्रयत्नरत असून आर्मेनियासोबत आकाश, पिनाक आणि एकशे पंचावन्न एम एम तोफांसारख्या संरक्षण साहित्याचे करारही झाले असल्याची माहिती संरक्षण मंत्रालयाच्या सूत्रांनी दिली आहे. या करारानंतर ब्राझीलसह इजिप्त, व्हिएतनाम, फिलिपिन्स आणि युएई या देशांनी देखील आकाश क्षेपणास्त्राच्या खरेदीत रस दाखवला असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज एकशे तीस अंकांची वाढ झाली आणि तो चौऱ्याऐंशी हजार पाचशे छप्पन्न अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही तेवीस अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार आठशे एक्क्याण्णव अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.